बहुजन विकास अभियानाच्या वतीने विविध मागण्यांसाठी उपजिल्हा कार्यालयासमोर काठी आंदोलन. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बहुजन विकास अभियानाचे वतीने उपजिल्हा अधिकारी कार्यालय उदगीर येथे काठी मोर्चा काढण्यात आला. निराधार, अपंग, विधवा यांना अनुदानाचे त्वरित वाटप करा. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अपंग, निराधार, विधवा, बेरोजगार, बारा बलुतेदार यांना दरमहा दहा हजार रुपये अनुदान द्या, अशा विविध मागण्यांसाठी काठी सत्याग्रह करण्यात आला. जर गोरगरिबांना न्याय नाही मिळाला तर बहुजन विकास अभियानाच्या वतीने यापेक्षा मोठा मोर्चा काढणार असे बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी लोकनेते बापूसाहेब कांबळे, ॲडव्होकेट चव्हाण, मानसिंग पवार, संजय उजेडकर, नरसिंग गोखले, प्रदीप भैया महापुरे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, शेख सरोवर, मैनुद्दीन पटेल, सुनील पाटील, रवी डोंगरे, सुभाष सूर्यवंशी, पप्पू शेवाळे, अक्षय सावंत, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर या आदींसह असंख्य महिला पुरुषांनी घोषणाबाजी करून हातामध्ये काठी घेऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिकाऱ्याला मारण्यासाठी नाही, आमची काठी कुणावर हल्ला करण्यासाठी नाही, तर आमची काठी भुरताची काठी काढून घेऊ नका, हे न्याय मागण्यासाठी आमची काठी आंदोलन आहे. आज गोरगरीब जनता परेशान आहे. दहा चक्रा बँकेला मारतायत लोक, शंभर शंभर चक्रा लोक बँकेला मारतायत. आमच्या बहुजन विकास अभियानाची मागणी आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, निराधार, आपण गोरगरीब, कामगार, बेरोजगार हे जे लोक आहेत त्यांना दरमहा तुम्ही दहा हजार रुपयाचं अनुदान करा. तुमच्या हजार बाराशेवर काही यांचं मागणी होत नाही. वाढती महागाई झालेली आहे, ह्या महागाईला समोर तोंड द्यावं लागत आहे. आणि अनेक आपण माणूस आज पूर्ण जीवन जगत आहेत, म्हातारे जगत आहेत. म्हाताऱ्यांना काट्या घेऊन हजार चक्रा बँकेला मारताय. त्या बँक अधिकारी सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही जरा जोरावर या, तुम्ही होशमध्ये या. बँक अधिकारी, नागरिकांचे पैसे तुम्ही वापरायचं पाप तुम्ही करू नका. तुमच्या लेकरं सुखी राहत नाही त्या लोकांचे पैसे तुम्ही पंधरा पंधरा वापरले तर. आज तहसीलदारला जाग आली. आज तहसीलदार म्हणतात तुम्ही दोन महिन्याचे पैसे पाठवले, इतके दिवस तुम्ही काय केले? बहुजन विकास अभियान काट्यांचा इशारा देतात, तहसील अधिकारी जागे झालेत आणि म्हणजे दोन महिन्याचं तुम्ही आंदोलन पाठवलं. आम्हाला दोन महिन्याचं आंदोलन नाही, जो पण पाच महिन्याचं आंदोलन ह्या गोरगरीब जनतेचं मिळणार नाही तो पण बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही. आमचं आंदोलन न्यायासाठी आहे, गोरगरिबासाठी आहे. आमच्या आंदोलनातून आम्हाला राजकारण करायचं नाही. जोपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघारी घेणार नाही हे सांगू इच्छितो.
बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
यावेळी लोकनेते बापूसाहेब कांबळे, ॲडव्होकेट चव्हाण, मानसिंग पवार, संजय रेडकर, नरसिंग गोखले, प्रदीप भैया महापुरे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, शेख सरोवर, मोईनुद्दीन पटेल, सुनील पाटील, रवी डोंगरे, सुभाष सूर्यवंशी, अप्पू शेवाळे, अक्षय सावंत, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुलतीकर या आदीसह असंख्य महिला पुरुषांनी घोषणाबाजी करून हातामध्ये काठी घेऊन आंदोलन करण्यात आले.
निराधाराला न्याय,
यावेळी बहुजन विकास अभियानाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.